लग्न झाल्यापासून वाचून झालेलं हे माझं पहिलं. आणि ही फुलं बघा असली सुंदर.
आजच्या व्लॉगची सुरुवात ही त्या दोघींना सोडून आले की छान अशी केळी कर्दळीची दारात फुलं दिसली. जर तुम्हाला ह्या झाडाचं परफेक्ट नाव माहिती असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि बघा किती छान दिसते, अगदी त्याच्यावरती ॲक्युरेट असं काम केलेलं आहे. लाल आणि पिवळा रंग, त्याचबरोबर हिरव्या रंगाच्या लाईन.
तर परत एकदा स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. म्हटलं आता घरात चालले, त्या दोघींना सोडून आले. म्हटलं आजच्या व्हिडिओला इथूनच बाहेरूनच आज कुलूप उघडण्या अगोदरच स्टार्ट करावा आणि दाखवावं. ही बघा, ही केसरी रंगाची जास्वंद आहे आणि 2 दिवस झालं असलं भयंकर वारं सुटतंय. आणि ही फुलं बघा असली सुंदर मस्त अशी फुलं आलेत ना ह्या जास्वंदीला. आणि शेंड्यापर्यंत फुलं आहेत इकडं. पांढरी तर काय ऑलरेडी आपल्या पांढऱ्या जास्वंदीला नेहमीच फुलं असतात. आणि इतकं छान असं वातावरण झालंय. थोडंसं 2-3 दिवस झालं ऊन पडायला लागले म्हणून थोडंसं बरं वाटतंय. आणि पाठीमागच्या साईडला ही अशी मस्त अशी लाल जास्वंद किती बहरली बघा. त्याचबरोबर इथं एक हँगिंगची कुंडी मी केली, पण तुम्हाला दाखवायचं करताना विसरले. पण ह्याच्यात सुद्धा फुलं छान छान फुलं, मिक्स फुलं उमलायला लागली. पिवळी, परत असं गुलाबी रंगाचं आहे. त्या ऑफिस टाईममधलंच एक जे आहे ते गुलाबी रंगाचं आहे. आणि इथं म्हणजे एक चिनी गुलाब टाईप पान आहेत आणि एक आहे ते जसं ऑफिस टाईमसारखं तसं पान आहे. आता इथलं सकाळ सकाळी काम केलंय बघा, इथं पांढरं दिसत असेल तुम्हाला. तर हा आपल्या एंट्रन्सच्या इथल्या पायऱ्याच्या इथला पोर्शन आहे. आणि ह्याच्यात काय झालंय, त्यात चावक्या लाल मुंग्या आहेत ना, इतक्या भयंकर झाल्या, त्यामुळे समर्थ पावडर टाकून ठेवली, म्हणजे झाडंच उपजारी येऊ देण्यात. आता ते काम आहे, बघू आता मला कधी वेळ भेटतोय, कारण ती सगळी माती काढायची. परत एकदा त्याच्यात फंगीसाईड वगैरे आणलं मी आणि ते सगळं घालून चांगल्या मातीचं मिक्सर करून तिथं डोक्यात आहे की छान अशी मस्त वेगवेगळ्या रंगाच्या सदाफुलीची रोपं लावायचा विचार आहे आणि बघू मिळतेत का. तर welcome to my house, sweet home घर. कुलूप वगैरे लावून घेते आणि नंतर बोलते तुमच्याशी. तर हात वगैरे धुतला आणि आज लवकरच भूक लागली आहे. किती वाजलेत? 11 वाजून 10 मिनटं झालेत. त्या दोघीला सोडून आले म्हणून जेवण करून घेणार आहे. पण जेवणात काय काय बनवले ते पण दाखवते तुम्हाला. मस्त अशी बघा ही मकेची भाकरी, जास्त काही बनवलं नाही आज वेगळं. आणि ही छान अशी सांडग्याची भाजी बनवली. तर अगोदर काय करणार आहे, जेवण करून घ्या. विचार आहे अगोदर जेवणच करून घ्यायचा, परंतु आज माझा कट्टा पूर्ण क्लीन करायचा राहून गेलेला आहे. म्हटलं जेवण करावं आणि नंतर कट्टा क्लीन करावा, म्हणजे आपला पण थोडा व्यायाम होतोय. आणि उद्या आहे वेळ अमावस्या, त्यामुळे कालच्या व्हिडिओमध्ये मी दिवे तर क्लीन केलेले दाखवले, पण दिवे क्लीन करताना माझ्याकडून एक गोष्ट झाली.
की ते ज्यावेळेस अधूनमधून एकदा दोनदा मी दिवे हलवले होते तेव्हा जे ते पाणी गरम पाणी होतं ना ते किचन ओट्यावर पडलं, त्याच्यामुळं काउंटर टॉप झालाय थोडासा पांढरा, असा पांढरा वाटायला, ब्लॅक अशी शाईनच दिसे नाही त्याची. शक्यतो बऱ्याच वेळा बघा काउंटर टॉपवरती लिंबाचा रस वगैरे सांडला ना पांढरे डाग पडतेत ना, तशा टाईप झाले तर तुम्ही ही चूक नक्की टाळा. तुम्हाला टाळता आली तर म्हणजे पाणी वगैरे ते उकळलेलं जे आपण सोडा लिंबू आणि टाकून तुम्हाला काल मी जे दाखवले तसं जर पाणी काउंटर टॉपवर पडलं किचनच्या तर पटकन लगेच पुसून घ्या. माझ्यासारखी चूक करू नका, कारण माझी चूक झाली, मी ते पुसून घ्यायला पाहिजे होतं पण पुसून घेतलं नाही. आणि आज उद्या वेळ अमावस्या आहे, तर आज माझ्या डोक्यात आहे की उद्या वेळ अमावस्या आहे तर डोक्यात आहे की दरवाजे सगळे स्वच्छ करून घ्यायचं. दिवस हा प्रत्येक चांगला असतो, पण श्रावणाला सुरुवात होती, त्यामुळे घरातली जेवढी स्वच्छता करू तेवढं चांगलंच आहे. तर जेवण करते, नंतर भेटते तुम्हाला. आता दरवाजे पुसण्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट दाखवते. तर हे पुस्तक उलटं दिसतंय तुम्हाला नाव, the secret रहस्य मराठी संस्करण. तर 16 वर्षात जे लग्न झाल्यापासून वाचून झालेलं हे माझं पहिलं पुस्तक आहे. तर काही चांगल्या सवयी लावण्यासाठी स्वतःला वेळ स्वतःसाठी स्वतःलाच काढावा लागतो. वेळ नाही असं म्हणणं हे सगळ्यात चुकीचं वाक्य आहे. माझ्याकडे भरपूर वेळ आहे असं म्हटलं पाहिजे. आणि देवाचं पुस्तक वाचायला आवडत असेल, कादंबरी वाचायला आवडत असेल, अनेक प्रकार आहेत वाचनाचे. कुठलंही वाचा, स्वतःला बिझी ठेवा, पॉझिटिव्ह ठेवा, खूप छान वाटतं. आणि ह्या पुस्तकाची मी खूप कृतज्ञ आहे, कारण ह्याला मला खूप काही गोष्टी शिकवलेत. आणि दुसरं सांगायचं म्हणजे आणखीन एक पुस्तक मी आज मागवलं, म्हणजे मागवून 8 दिवस झाले ते, आणि ते पुस्तक आत्ता आलं आहे ॲमेझॉनवरून. आणि आता नवीन स्टार्ट ह्या पुस्तकाचा आहे. तर हे स्वतःसाठी काढलेला वेळ आहे आणि हे जे सगळं करते ते स्वतःसाठी करते. तुम्ही पण इथून पुढं स्वतःसाठी जी गोष्ट आवडेल ती करायला चालू करा. आर्ट करायला आवडत असेल, मेहंदी काढायला आवडत असेल, नेल आर्ट आवडत असेल, DIY करायला आवडत असतील, म्हणजे घरातल्या डेकोरेशनच्या वस्तू, ते करा. स्वतःला पॉझिटिव्ह ठेवा, त्यामुळं आपलं शरीर खूप चांगलं राहतं. तर आता हे पुस्तक ओपन करते आणि दाखवते तुम्हाला कोणतं आहे ते. Next start. तर आता हे फर्स्ट कंप्लीट आहे. खुश आहे मी की मी लग्नानंतर पहिल्यांदा ट्राय केलं की स्वतःला वाचायची सवय लावायची आणि सवय लावूनच्या लावून ती पूर्ण करायची. त्यामुळं मला त्याच्याबद्दल आनंद आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे त्या पुस्तकातून फार गोष्टी शिकायला भेटतात. म्हणून तुम्हाला पण वाचायचं असेल तर हे पुस्तक तुम्ही नक्की घेऊ शकता ॲमेझॉनवरून, किंवा तुम्हाला तिथून पण घेता येईल, किंवा शेजारी कुठलं दुकान असेल घराच्या तिथून पण तुम्ही घेऊ शकता. तर आता हे खोलले आणि नेक्स्ट स्टार्ट माझा म्हणजे वाचनची सुरुवात कोणती आहे तर ते पुस्तक आहे हे. तुमच्यासमोरच पॅकिंग खोलले मी आणि तर हे आहे माझं आत्ता नवीन वाचनाला सुरुवात करणार. तर ह्याचं कसं आहे माहिती का नाव, how to stop worrying and start living असं ह्या पुस्तकावरती नाव आहे. How to stop worrying आणि खाली काय स्टार्ट लिव्हिंग. तर ह्याचा अर्थ काय आहे ते आपण बघूया. डेल कार्नेगी यांचं पुस्तक आहे हे. आणि माझ्या मते वरिंग म्हणजे, एक मिनिट खाली ठेवते हे पुस्तक. तर वर्तमानात जगा, नको भूतकाळाबद्दल पश्चाताप, अशा अनेक गोष्टी आहेत ह्या पुस्तकात आणि असे लेसन्स आहेत. त्यातला पहिला आहे वर्तमानात जगा आणि नको भूतकाळाबद्दल पश्चाताप, नको भविष्याची चिंता. आता how to stop worrying and start living. तर हे वाचल्यानंतर ह्याचा मी रिव्ह्यू तुम्हाला नक्की देईन की हे तुम्ही घ्यायचं आहे की नाही. तोपर्यंत तुम्ही हे मात्र the secret म्हणजे मागवू शकता आणि वाचू शकता. तर चला आजच्या कामाला स्टार्ट करते, खूप बडबड न करता.
इथून पुढं आता सगळ्या येणाऱ्या महिन्यामध्ये आपले सण समारंभ येत राहतात. म्हणजे आता श्रावणी सोमवार झाले, नंतर येणार नवरात्र आहे, दिवाळी आहे. म्हणजे येत्या 5 ते 6 महिन्यात आपले सगळे सण असतात. तर असं स्वच्छता केली ना घरात छान वाटतं. आणि दरवाजा बघा नेहमीच पुसत असते ज्यावेळेस हळदी लेपन करते उंबरटा वगैरे त्यावेळेस. परंतु जी दरवाजाची वरची सगळ्यात पट्टी असते ना, तुम्हाला दाखवली मी आता, त्याच्यावरती सुद्धा बरीच धूळ साचते आणि आपलं लक्ष नसतं तिथं. तर अशा पद्धतीनं हा आपल्या घराचा मेन डोअर आहे. आणि असं म्हणतात की मेन डोअर म्हणजे आपल्या घराचं मुख आहे, ते नेहमी स्वच्छ हवं. तर या पद्धतीनं मस्त असं स्वच्छ करून घेते. काही नाही, नॉर्मल आपलं फरशी पुसण्यासाठी जे लिक्विड भेटतं ते पाण्यात टाकले आणि मोठे खडं मीठ असते ना ते एक चमच्यावर टाकले, जेणेकरून निगेटिव्ह एनर्जी म्हणा किंवा अँटीबॅक्टेरियल चं काम करतं मोठं मीठ, त्यामुळं तेवढंच टाकले. आणि त्या स्वच्छ पाण्याने सगळ्या घराचे आज जे दरवाजे आहेत जितके पण ते पुसून घेणार आहे. आता हा रूमचा दरवाजा पण पाठीमागून पुढून पुसून घेणार आहे. त्याचबरोबर दरवाजाच्या साईडला किंवा खिडकीच्या साईडला ज्या आपण अशा मार्बल बसवलेल्या असतात ना, तर त्या मार्बलवरती सुद्धा कित्येकदा लहान मुलं जर घरात असतील ना किंवा मोठी पण असू द्या, बऱ्याच वेळा आपण पण हात लावून असं उभा राहतो किंवा येता जाता हात लागतो, त्यामुळं सुद्धा बऱ्याच वेळा आपलं तिथं लक्ष जात नाही. परंतु ज्यावेळेस आपण घरात असं बसलेलं असतो आणि तिरक्या बाजूनी जर बघितलं ना त्या मार्बलवरती, बऱ्याच वेळेस आपल्या हाताची बोटं वगैरे उमटलेले दिसतात किंवा घरातल्या शक्यतो दरवाजांच्या कड्या पण बऱ्याच वेळा खराब झालेल्या असतात. कारण दरवाजा म्हटलं की शक्यतो आपला कडीला कोयंड्याला सतत हात लागत राहत असतो, त्यामुळं शक्यतो दरवाजे कडी कोयंडे हे क्लीन करून घेतले ना आपलं घर एकदम प्रसन्न वाटतं.
मी अगदी 1 तास काढला, पण घर एकदम चकाचक वाटायला लागलं आणि मला पण इतकं छान वाटत होतं घरामध्ये थंड पॉझिटिव्ह वातावरण. असं हातोहात काम लागलं की मग दरवाजे पुसून घेतले, मार्बल पुसून घेतले. त्यानंतर बऱ्याच वेळेस आपलं इथं पण दुर्लक्ष होतं. ती गोष्ट म्हणजे ज्या आपण घरामध्ये आपण पडदे लावलेले असतात ना खिडक्यांना, दरवाजांना, त्याच्या ज्या पाईप्स असतात ना, तुम्ही बघा त्या पाईप्सवरती सुद्धा भरपूर अशी धूळ साठलेली असते. आणि पाईप अडकवण्यासाठी जे काही डेकोरेशनचे हँडल्स वगैरे असतात ना, त्याच्यावरती पण बरीच आपण रोज झाडून काढताना धूळ साचत असते. किंवा त्या मार्बलच्या वरची जी बाजू असते ना, तिथं बारीक अशी कोष्ट्यानी वगैरे जाळी पण केलेली असते बघा, दिसत सुद्धा नाही, एवढी छोटीशी असते ते घर त्यांचं. तर ते पण असं क्लीन केलं ना तर घरात छान वाटतं, जास्त झुरळं वगैरे किंवा ते मकडी वगैरे होत नाही. त्यानंतर बघा ही हॉलची आपली खिडकी आहे आणि त्याच्यामध्ये मस्त असं एक डेकोरेशन आयटम ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये असे छान 4 स्टॅच्यू आहेत, जे वाईट बोलू नये, वाईट ऐकू नये, वाईट बघू नये आणि ते खूप क्यूट क्यूट आहेत. मला खूप छान वाटतात आणि आवडतात पण. आणि आलं ना प्रत्येकाचं लक्ष त्याच्याकडे तीच जातं. आणि हे असे मार्बलचे छान होल्डर पण आहे सशाचं, त्याच्या पाठीमागं पेन वगैरे ठेवता येतात. आणि हे जे दाखवते ना, ते जे आपण पिस्ता खातो ना, त्याचं हे कृष्णाने फ्लावर बनवलेलं आहे आणि ते इतकं सुंदर झालंय दिसायला, इतकं छान दिसतंय. आणि हा तर मी तुम्हाला बदक अगोदर पण दाखवला आहे, ह्याच्यामध्ये मनी प्लांट लावला आहे आणि येलो कलर आणि ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन इतकं सुंदर दिसतंय ते पण. आणि इथं पण रोजच्या रोज पुसून घ्यावं लागतं, कारण इथं बरीचशी धूळ साचते खिडकीमध्ये सुद्धा. आणि ही जी आहे ती माझी हळदी कुंकाची मार्बलची कोयरी आहे, म्हटलं दाखवावी तुम्हाला. कोण आलं गेलं तर असं लावण्यासाठी सेपरेटच ही ठेवली आहे, जेणेकरून मंदिरात आपल्याला मंदिरातल्या हळदी कुंकाकडे सारखं जावं नाही लागणार. तर अशा पद्धतीनं उद्या वेळ अमावस्या आहे म्हणून माझी मस्त अशी cleaning चालू आहे. काही तर कारण काढून cleaning केली ना तरच cleaning होते आणि cleaning केल्यावर खरंच घरातली एक एनर्जी आहे ना वेगळ्या पद्धतीची असते. आता हा बघा मनी प्लांट दिसणार नाही, पण ह्याच्या पानावरती बघा किती धूळ साचली आहे, खूप धूळ आहे. तर मी अधूनमधून ह्याच्यावरती पाणी पण स्प्रे करून घेत असते किंवा कापड एक ओलं करून पण पुसून घेत असते. त्यानंतर हे आहे लिपस्टिको ॲग्लोनियम असं नाव आहे बरं का त्याचं. आणि ते पण कुंडीत लावल्यापासून इतकं छान झाले आणि भरपूर फुटले. नेक्स्ट ज्यावेळेस मला ते क्लीन करताना ना ते झाड जवळून दाखवते, त्याच्या पण पानावरती बरीचशी धूळ साचलेली आहे. आणि त्याच्यानंतर लास्टचं सगळी आवरावर झाल्यानंतर जे काम होतं ते म्हणजे फरशी क्लीन करणं. आणि ज्यावेळेस तुम्ही फरशी क्लीन करत असताना त्यावेळेस फरशी कधी कधी अधूनमधून मिठाचं म्हणजे मीठ, मोठं मीठ घालून पाण्याने सुद्धा पुसून घ्यायची.
जेणेकरून आहे ना मुंग्या वगैरे कमी येतात आणि निगेटिव्ह एनर्जी पण कमी होते असं म्हणतात. पण माझ्या मते मुंग्या वगैरे कीटक वगैरे त्या खारटपणामुळं येत नसतील, त्यामुळं ते कारण असेल, पण दोन्ही कारणं असू शकतात. माझा दोन्हीवरती पण विश्वास आहे. आणि अशी रोज तर मला काही फरशी पुसणं होत नाही हल्ली धावपळीमुळं, पण एक दिवसाआड मात्र मी फरशी अशी क्लीन करून घेत असते. आणि ज्यावेळेस असे काही सण समारंभ असतात ना त्यावेळेस जेवढी स्वच्छता आधी 2-3 दिवस करता येईल ना तेवढी केलेली बरी, कारण दुसऱ्या दिवशी आपल्याला जी काही पूजा वगैरे व्रत वैकल्य करायचा असतो ना त्याच्यासाठी भरपूर वेळ मिळतो. आणि सकाळी उठून जर ही कामं करायची म्हटलं तर होत नाहीत. नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत.